नमस्कार, मी सुनील बदाने.
नमस्कार, मी स्नेहा जाधव.
तर आम्ही आज आमचे ॲडव्होकेट योगेश अमृतकर साहेब आहे. आज रविवार असल्या कारणाने ते बऱ्याच दिवसातून आम्हाला रावळगावकडे सांगत होते की तुमच्या ड्रोनची कशी सिस्टम आहे गावाकडे, ते आम्हाला दाखवा, डेमो दाखवा, कशी सर्व्हिस प्रत्यक्षात मला आज बघायचं आहे. तर आम्ही आज त्यांच्यासोबत आलो आणि या रावळगावमध्ये आम्ही उसाला, काही मक्याला डेमो पण दाखवला आणि सर्व्हिस पण केली. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकून ऐकून घेऊया फीडबॅक, आमचा ड्रोन, आमची कंपनीची सर्व्हिस आणि आमचा स्प्रे कसा वाटला. नमस्कार साहेब.
नमस्कार. मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की ही स्कायलिंक कंपनी आहे, त्यांनी हा ड्रोन अतिशय सुंदर असा डिझाईन केलेला आहे. DGCI ने हा अप्रूव्ड केलेला आहे आणि त्यांचे जे पायलट्स आहेत ते देखील DGCI approved licence holder pilot आहेत. आणि हा ड्रोन 1 फुटापासून तर 15 ते 20 फुटाच्या वरपर्यंत फ्लाय करतो, उडतो आणि त्याची फवारणी अतिशय लाईनमध्ये अलाइनमेंट करून होते. हे सगळं टेक्नॉलॉजी जी आहे ती अत्याधुनिक AI टेक्नॉलॉजीचा वापर करून बनवलेली आहे. सगळं कॉम्प्युटर फीड असतं. तुमचा लेआउट घेतला जातो पहिले जमिनीचा, शेताचा, आणि त्या लेआउटप्रमाणे त्याच्यात प्रोग्रामिंग फिट केलं जातं आणि तो ड्रोन पूर्णपणे समांतर याच्यात फ्लाय करतो आणि पूर्ण व्यवस्थित तिची फवारणी होते. अतिशय सुंदर असं हे फवारणी यंत्र या स्कायलिंक या कंपनीने बनवलेलं आहे आणि त्यांचा फवारणीचा दर हा देखील अतिशय माफक असा आहे आणि त्यांची सर्व्हिस पण अतिशय सुंदर आहे. त्यांचे पायलट सगळे सर्व ट्रेन आहेत. मी आज आमच्या एका मित्रांकडे त्यांना घेऊन आलो होतो नाशिकहून रावळगाव येथे. तर अतिशय सुंदर असं त्यांनी आज दिवसभर आम्ही बरोबर होतो. दिवसभरात अतिशय छान अशी उसाला फवारणी त्यांनी करून दाखवलेली आहे, कमी खर्चात आणि जास्त लवकर. म्हणजे जे काम 8 दिवस लागलं असतं ते काम त्यांनी एका दिवसात अगदी 4 तासात पूर्ण करून दाखवलेलं आहे. अतिशय सुंदर असं उपक्रम आहे. आणि
म्हणजे सर, आता तुम्हाला आम्ही जी सर्व्हिस दिली ऊसावर आणि मक्यावरती, तर तुमचा समाधानी आहात तुम्ही त्या सर्व्हिससाठी?
हो, very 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 good, very good. I am very happy. मी माझ्या मित्राच्या शेतात आज बघितलं की अतिशय चांगलं आपण फवारणी पूर्ण केलेली आहे अति कमी वेळात आणि कमी खर्चात. कारण आज मार्केटला मजूर मिळत नाहीत, फवारणीला शेतकऱ्यांना खूप प्रॉब्लेम्स आहेत, मजुरांचे रेट पण पगाराचे खूप जास्त आहेत, पगार देऊनही पैसे देऊनही मिळत नाहीत.
बरोबर. बरोबर.
आणि हे एक माणूस म्हणजे 10 मजुराचं एका दिवसाचं काम अगदी 4 तासात पूर्ण करतो.
बरोबर सर.
असं हे यंत्र यांनी या ठिकाणी तुम्ही बनवलेलं आहे.
आमच्या पायलटची सेवा कशी होती सर?
आणि
तुमचे पायलट पण खूप हुशार आहेत. करून तुमच्या कंपनीला आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर या काळाची गरज ओळखून तुमच्या कंपनीने हे पाऊल टाकलेलं आहे, त्याबद्दल तुमच्या कंपनीचे डायरेक्टर्सचे आणि तुमच्या मार्केटिंग हेडचे खूप खूप अभिनंदन.
बरं बरं सर, तुम्हाला कसे फायदा वाटला? आता आमच्या शेतकऱ्यांना कसा फायदा होईल आमच्या ड्रोनकडनं?
अतिशय स्वस्तात आणि पटकन होणारं काम आहे.
बरोबर.
आणि ते जी फवारणी करताना केमिकल कमी जास्त होतं, तर ते सगळीकडे एकसारखं फवारलं गेलं.
बरोबर. बरोबर.
ते मी आज स्वतः ते बघितलं डोळ्याने.
बरोबर.
प्रमाणे जास्त फवारणी होत नाही, म्हणजे जास्त केमिकल त्या मारलं जात नाही. जेवढं गरजेचं आहे तेवढं प्रमाणशीर आणि त्या प्रॉडक्टला म्हणजे त्या ऊसाला किंवा मक्याला किंवा डाळिंबाला जितकं आवश्यक आहे तेवढीच फवारणी त्या मात्रेत होते, कमी जास्त फवारणी होत नाही.
प्रत्येक तेवढं
हा एक त्याच्यातला खूप चांगला आणि महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मला सांगावा असं वाटतं.
बरोबर.
सर, तुम्ही इतर शेतकऱ्यांना सांगाल का सर्व्हिस घेण्यासाठी?
धन्यवाद.
हो हो, मी माझ्या सर्व शेतकरी, माझ्या शाळेचे जेवढे शेतकरी मित्र आहेत, मी सगळ्यांना हे रिकमेंड करेल. माझ्या जे रावळगाव गाव आहे, मालेगाव तालुक्यातील माझे जेवढे मित्र आहेत, मी सगळ्यांना हे रिकमेंड करणारच आहे, कारण अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे आणि आज मजूर मिळत नाही आहे, तर एक चांगला पर्याय आपण शोधून काढला आणि माझ्यातर्फे आपल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद साहेब, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
खूप खूप आभारी आहे. आणि आमची सर्व्हिस असंच लोकांना तुम्ही सांगा, तुमचे वकील, तुमच्या माध्यमातून वकील साहेब असेल काही शेतकरी वकील असतील त्यांनाही कळवा.
नक्की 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 नक्की.
धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सर.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.
Thank you very much for everything. हे आम्ही सगळे मिळून.